अकोला महानगरपालिकेच्या अंतर्गत रामनगर परिसरातील ऑर्बिट हॉस्पिटलमध्ये तेल्हारा तालुक्यातील भांबेरीच्या समीर संदीप भोजने यांच्या उपचारादरम्यान मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे.
समीर संदीप भोजने याचा अकरा जूनपासून ऑर्बिट हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू होता. पण ऑर्बिट हॉस्पिटलच्या डॉक्टरांच्या ऐवजी नर्सिंग स्टाफच्या भरोशावर हॉस्पिटल चालवले जात असून त्यामुळे आमच्या मुलाचा मृत्यू झाल्याचा दावा संदीप भोजने यांनी केला आहे. ऑर्बिट हॉस्पिटलच्या मॅनेजमेंटने याविषयी कुठलीही प्रतिक्रिया दिली नाही तर हॉस्पिटलला लॉक लावा असे म्हणत संतप्त नातेवाईकांनी हॉस्पिटलमध्ये रोष व्यक्त केला होता. ऑर्बिट हॉस्पिटल व्यवस्थापनाकडून सिव्हिल लाईन पोलिसांना बोलविल्याची माहिती समोर आली होती. समीरच्या नातेवाईकांमध्ये आणि पोलिसांमध्ये किरकोळ वाद झाला असून समीरच्या मृत्यूला केवळ हॉस्पिटल व डॉक्टरांचा निष्काळजीपणा जबाबदार असल्याचा आरोप समीरचे आजोबा दादाराव वानखेडे यांनी केले आहे. ऑर्बिट हॉस्पिटलमध्ये उपचारादरम्यान लहान मुलाच्या मृत्यूचे प्रमाण वाढल्याचे चित्र समोर येत आहे. संदीप भोजने यांनी कर्जबाजारी होत शेत गहाण ठेवून उपचार सुरू केले. तसेच समीरच्या उपचारासाठी गावस्तरावर वर्गणी गोळा करण्यात आली होती. या योग्य उपचाराने समीरचा जीव वाचणार अशी ही आशा सर्वांना होती. ऑर्बिट हॉस्पिटलमध्ये डॉक्टर कमतरतेमुळे कमी प्रशिक्षित नर्सिंग स्टाफद्वारे हॉस्पिटलमध्ये लहान बालकांवर उपचार होत असून नर्सिंग स्टाफच्या माध्यमातून उपचार आणि हॉस्पिटल चालविले जात असल्याचा समीरची तब्येत खराब झाली आणि त्याचा जीव गेला. हा सर्व प्रकार गंभीर असून व्यवस्थापनाची चूक असल्याचे आरोप समीरचे वडील संदीप भोजने यांनी केले आहे. या घडलेल्या घटनेच्या संदर्भात समीर संदीप भोजने यांच्या नातेवाईकांकडून कुठल्याही प्रकारे पोलिसात किंवा कुठलीही प्रशासकीय तक्रार करण्यात आली नाही.
समर संदीप भोजने अं, ऑर्बिट हॉस्पिटलमध्ये त्याला भरती केलं होतं अकरा तारखेला. जी बी एस नावाची आजार झाला होता त्याला.
काय झालं नेमकं या हॉस्पिटल?
जी त्या हॉस्पिटलमध्ये आता अकराच्या आहे ना, आता साडेआठ वाजेपर्यंत मला पोरगा चांगला ठीक होता. अं, त्यांच्या स्टॉफने काही त्याच्या इकडे लक्ष दिलं नव्हतं. चांगला स्टॉफ गोळा झाला होता एका ठिकाणी, पण आम्हाला आम्ही दोन तीन वेळा त्याच्याकडे गेलो तर त्यांनी कोणी केअर घेतली नाही. डॉक्टर पण त्या ठिकाणी गायब होता. जो मेन असिस्टंट डॉक्टर असते तो पण तिथं हजर नव्हता.
काय तुमचा आरोप काय आहे? काय माग
आमचा आरोप आहे की डॉक्टरच्या हलगर्जीमुळेच ते बाळ दगावले आहे.
हम्म.
दहा वर्षाचा मुलगा आहे, डॉक्टरच्या हलगर्जीमुळेच तो असं झालेलं आहे.
याबाबत काही तक्रार विक्रार केली होती?
नाही, तक्रार नाही.
काय करणार आहात?
आता तक्रार करणार, यांच्या हलगर्जीमुळेच मेला ना.
तुमचं नाव सांगा आणि गाव सांगा.
माझं नाव संदीप भगवान भोजने, राहणार भांबेरी, तालुका तेल्हारा.
रुपया रुपया जमा केला मग
पण ह्या पैसा सर्व गोळा करून दिलेला आहे सर,
सारा वर्गणी
वर्गणी करून आणले
वर्गणी करून सगळ्या लोकांनी याचा बट्ट्यानं पैसा दिला.
गरीब लोक गरीब लोक
गरीब लोक आम्ही, आमचं शेत पण गहाण ठेवलं आम्ही, पण सगळं
मला वाटतं एक लाख. डॉक्टर जर हजर जर असते तर पेशंट वाचला असता आमचं.
डॉक्टर हजरच नव्हता.
तो म्हणजे काय केलं सकाळी म्हणे तब्येत चांगली आहे म्हणे.
पण साडेआठ ते नऊच्या दरम्यान हे स्टॉप आहे त्याचा एका जागी बसलेला होता डॉक्टर. जो मेन असिस्टंट डॉक्टर असतो तो गायब राहतो, काय कामाची गोष्ट.
पन्नास टक्के पेशंट सुधारला होता आमचा. मी दादाराव शिरवा वानखळ बोलतो. माझ्या नातासोबत अकरा तारखेला त्याचं एकदम झोपेतून उठलं तर गळाले तकलीफ होती, तर आम्ही ऑर्बिटमध्ये भरती केलं अकरा तारखेला. अकरा तारखेपासून त्याचा विलाज चालू होता.
विलाज करता करता आजपर्यंत त्याचा एकदम पन्नास टक्के त्याची तब्येत एकदम दुरुस्त होती. घाटोळताईनं आम्हाला सांगितलं तर तुमचा मुलगा आज रोज एकदम ओके आहे, तुम्ही तुझ्या व्यायाम करायसाठी एक मॅडमला पाठवतो, त्या हिसाबनं तुम्ही व्यायाम करा, उद्यापासून तुमचा एकदम पोरगा एकदम ओके होणार आहे.
मग काय झालं आता नेमकं काय?
आज रोजी आता त्याची अचानक तब्येत खराब झाली आठ साडेआठ वाजता, तर इसा एक बी डॉक्टर हजर नव्हता. आम्ही आरडाओरडा केला, आवाज दिला, एकही डॉक्टर आला नाही. आणि डॉक्टर साहेब जर हजर असते तर आमचं नातू आज रोजी वाचला असता.
maharashtra tv twenty फोरसाठी गुलाम मोहसिन यांची रिपोर्ट, अकोला.